हॅलो म्हण. हॅलो हॅलो, बघू माझ्याकडे बघतेस का? अरे काय करतोय तू? घालायचे वे? कुठं घालायचे? कुठं? पायात? आगो बाई. हम्म. कुठं ठेवलं? नाचून दाखव मला व्हायचं. चिवळे उड्या मार्ग. हा हा हा, अरे वा अरे वा. हम्म. पडशील. हॅलो म्हण. हॅलो हॅलो, कोण बोलतंय? राजवीर. यांचं फोन एकाचं चपलीचं आणि एकाचं खपरीचं केलं या. पायाला लागल चिवच्या. चिऊ हॅलो कर तू. हॅलो. घालू वे घालू. कुठं घालायचं? अरे आता कुठं पळतोयस? थांब, काय टाकलं? माती तुला. थांब.
आजीला खा आणला.
राजवीरला खाव आणला.
ए
तिची कपडे मळतेली पोरा.
खाऊ नको मग तुम्हाला का मारलंस?
हाय कर, हाय कर तिला.
माझे मी चिऊ लागलं.
बघू काय आणलं.
थांब थांब.
चॉकलेट. ऐक काय चॉकलेट? अरे वा वा वा, खावा खावा खावा. काय करू, फोडून देऊ वे चॉकलेट?
राहून येतं तिला. हो हो चिरलं.
बघू कसा खातोय. बघू राजवीर मला दाखव की. वाव वाव म्हण. छान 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 कर की. हातानं असं छान छान कर की, कर की.
आता काही सँडल घालायचं आहे वे मोठा. हा काय काय आहे? चॉकलेट. वाव, तुला खाय येत नाही चिऊ. तिला म्हणाव तुला खाय येत नाही अजून. <laughs> हा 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 कशी रुसती बघू. हा. अगं बाई तुला खायला येत नाही, तुझी मम्मी म्हणती खायला येत नाही. पायात सँडल घालायचा आहे वे. ती चप्पल काढून टाक मग. काढलीस का ती पायातली? काढ की.